साल्हेर किल्ल्यावर दुहेरी खून प्रकरणी नाशिक ग्रामीण पोलिसांचा तपासफड. जमिनीच्या वादातून हत्या. नाशिक जिल्ह्यातील साल्हेर किल्ल्याच्या पठारावर आढळलेल्या दुहेरी खुनाच्या घटनेचा नाशिक ग्रामीण पोलिसांनी अवघ्या 48 तासात छडा लावत संशयित आरोपींना अटक केली आहे. जमिनीच्या वादातून हा खून झाल्याचं निष्पन्न झालंय. जायखेडा पोलीस ठाणे हद्दीतील साल्हेर किल्ल्यावर 13 नोव्हेंबर रोजी दोन अज्ञात इसमांचे मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळले. मृतांची ओळख रामभाऊ गोटीराम वाघ, गोपाळखडी आणि नरेश रंगनाथ पवार, कळवण अशी करण्यात आली आहे. सदर प्रकरणात दोन्ही इसमांच्या डोक्यावर, चेहऱ्यावर आणि मानेवर घाव घालून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. मृतदेह साल्हेरच्या निर्जनस्थळी टाकून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न झाला होता. तर यामध्ये पोलीस अधीक्षक विक्रम देसमाने, अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी तपास प्रक्रिया पूर्ण करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.